आपण जो प्रश्न विचारला आहे का तुम्हाला भाजपमध्ये मोठं पद आहे, मला काही भाजपमध्ये मोठं पद नाही, परंतु मी एक ज्येष्ठ कार्यकर्ता भाजपचा कामठी तालुक्यामध्ये मी आहेच. आणि सरपंच असताना या तालुक्यातील सर्व लोकांनी माझं गाव पाहिलेलं आहे की ज्यावेळेस महाराष्ट्रात कुठल्याच गावामध्ये म्हणजे CCTV नव्हते, अशा वेळेस मी CCTVसुद्धा लावले आहेत. ज्या ज्या गरजा गरीब लोकांना पाहिजे नव्हत्या, संडासापासून तर घरकुलपासून, या साऱ्या मी आपल्या महाराष्ट्र सरकारकडून आणि पक्षाकडून त्या घेऊन घेतला. याच्यात मोलाची भूमिका म्हणजे माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे याची राहिली, त्याच्याच विचाराने मी चाललो. आणि त्यानंतर माझं सरपंचपद गेल्यानंतर बी आज बी माझं कार्य म्हणजे कुठलंही असो, दवाखान्याचं असो, कोणी जरी फोन केला की दादा माझ्याकडे इतकेच पैसे आहे, इथं भरती घेत नाही, तिथे भरती घेत नाही, मी त्यावेळेस रात्र असे बेरात्र असे उठून सन्यानी कशी सेवा करता येईल, कशा त्या दवाखान्यात भरती करता येईल, कशी योजनेची त्यांनी योजनेमध्ये बसवले जाईल हे कार्य करतो. राशनिंगचे कार्य तर माझा विचार होगा तहसीलमध्ये मी एकाही लोकांचे राशनिंगचे जे जे का आहे ते सगळं पूर्ण करतो. आणि पुन्हा स्वतः श्रावणबाळ असो की संजय गांधी असो, या लोकांना स्वतःची गाडी करून सोना त्यांना स्वतः घेऊन जातो. ते क्रायटेरियामध्ये बरोबर बसते किंवा नाही बसत, नाही तर निवडून घेऊन घेतलं. 62 वर्षाची आजीबाई आहे आणि 60 वर्षाचा माणूस आहे, ते क्रायटेरियामध्ये बसत नाही. मग अशा लोकांना कशाला नाही आता प्रलोभन कशाला दाखवायचं? मी बराबर शासनाच्या क्रायटेरियामध्ये बसत असेल त्याच्यात फॉर्म भरलेला आहे आणि सगळे माझ्या गावामध्ये आणि आजूबाजूच्या गावातले जे काही माझ्याकडे आले त्यांची पुरेपूर सेवा केली. आता राहिलेली तुम्ही जे म्हणलं स्थानिक स्वराज्याच्या ज्या काही संस्था आपला इलेक्शन लागणार आहे, मी निश्चितपणे सांगतो, मी भाजपचा ज्येष्ठ कार्यकर्ता आहो. मला विश्वास आहे बावनकुळे साहेबावर की रोस्टर जर खुललं तर माझा विचार निश्चित करतील, हे मला हमी हमी देतो मी. आणि नाहीच मला मिळालं तरी मी एक कार्यकर्ता म्हणून आणि एक गरीब सेवक म्हणून मी हे कार्य करणार आहे, निश्चितपणे कार्य करत राहील, ते माझ्या हातून होत राहील. तो त्यांचा विचार आहे, ते पार्टीचे ज्येष्ठ आहेत, त्यांनी आज एवढी मोठी पार्टी वाढवली आहे पुख्या महाराष्ट्रामध्ये, त्यांना मी कुठल्याच शब्दानं बोलू शकत नाही. तो फक्त एकच मी मागणी केली होती फेसबुक त्यांच्या याला त्यांनी ओके म्हटलं होतं की संजय गांधीवर मी तुला घ्यायला लावतो, परंतु होऊ शकते नशिबात आपल्या कुठली सेवा करायची नसेल ते सुद्धा मला भेटू शकलं नाही, त्याची पण मी खंत मानत नाही. पण माझ्या हातून शासकीय जेवढी कामं असेल ते मी स्वतः बिलकुल कुठल्याही पद्धतीची जात न पाहता, कुठला पोलीस पाटील राय, काही राय, कुठले काही राव, कुठलेही काम असो, तिथं ॲक्सिडेंट असो, काही असो, ताबडतोब धावणे हा माझा धर्म आहे. तो धर्म मी टिकून चालणार आहे. धन्यवाद.